पत्र्याच्या टुरिंग टॉकीजमध्ये पिटात बसून पाहिलेले सिनेमा आणि नंतर त्यावर महिना दोन महिने चालणारी रसभरीत चर्चा आणि चरवीत चर्वण हा एक वेगळाच विषय होता. टॉकीजमध्ये मध्यंतरी आगामी आकर्षण म्हणून पुढे येऊ घातलेल्या सिनेमांचे पोस्टर असलेल्या स्लाइड्स दाखवले जात असत. त्यातले बिरादरी, आम्रपाली वगैरे सिनेमा कधीही त्या थिएटरात लागले नाही. पुढे टुरिंग टॉकीज जाऊन मस्त दुमजली थिएटर झाली. सुंदर खुर्च्या, पडदे वगैरे सर्व काही असलेले. मात्र पत्र्याच्या टुरिंग टॉकीजचीच सवय असलेल्या स्थानिक प्रेक्षकांनी खुर्च्या फाडणे, तोडमोड करणे असली हौस भागवून थिएटर ते थिएटरही बंद पाडले. थिएटरची पार वाट लावून टाकली आणि कालांतराने ते थिएटरही बंद पडले कायमचे. या थिएटरात मॅटिनी म्हणून इंग्रजी सिनेमाही दाखवले जायचे. You certificate असलेले Tin Tin Tin, Seven Golden Men वगैरे नावे असलेले इंग्रजी सिनेमाही आम्ही बघितलेले आहेत. सिनेमाची लांबी किती ते तो सिनेमा किती रिळांचा आहे यावर ठरत असे. रीळ म्हणजे चित्रपटाच्या फिल्मची मोठी गोल लोखंडी रीळ असत. सिनेमा सुरू झाला की सिनेमाचे सर्टिफिकेट मोठ्याने वाचून अठरा रीळ, एकवीस रीळ असे आवाज प्रेक्षकातून येत असत. तेव्हा प्रखर लाईटच्या उष्णतेमुळे सिनेमाच्या फिल्ममध्येच तुटत असत. मग प्रेक्षक मोठा गलका करीत. अशा तुटलेल्या फिल्मचे तुकडे जमा करून दप्तरातून नेऊन शाळेतल्या मित्रांना दाखवणे ही मोठी श्रीमंती होती. कधी कधी फर्स्ट डे फर्स्ट शो बघायला म्हणून जावे तर अजून अन्य थिएटरातून फिल्मची रिळे आलेली नाहीत म्हणून बराच वेळ वाट बघत बसून राहावे लागत असे. कधी कधी तर पोस्टर बघून एक सिनेमा बघायला जावे तर त्याची रिळे अन्यत्र अगोदरच गेल्यामुळे भलताच सिनेमा पाहायला लागे. दुपारच्या वेळेत बेलसरे मामा यांच्या गोठ्यात बसून बघितले बसून बघितलेल्या आणि पुढे बघायच्या चित्रपटांवर मोठ्या रसभरीत चर्चा चालत. कोणता सिनेमा कोणत्या चित्रपटगृहात किती दिवस, किती आठवडे, किती महिने चालला यावर पेपरात वाचलेल्या माहितीवर आधारित गप्पा चालत. अधूनमधून पेपरात वाचलेल्या फ्रीस्टाईल कुस्त्यांच्या दंगली आणि दारासिंह, रंधवा आणि परदेशातून आलेले अकराळ विक्राळ पहलवान यांच्या आणि अशा कुस्तीतल्या मृत्यूपेच वगैरे डाव प्रतिडाव यांच्यावरही सुरस आणि रंजक चर्चा व्हायची. पुढचा सिनेमा बघायचे बेत पक्के होत असत. ठरल्या दिवशी सिनेमाच्या वेळेआधीच आमची फरड, म्हणजे परेड या शब्दाचा अपभ्रंश, तर आमची फरड थिएटरजवळ पोहोचत असे. का? तर प्रेक्षागृहात लवकर प्रवेश मिळाला तर जरा मागच्या रांगेत बसायला मिळते म्हणून.
अगोदरची काही वर्ष खेळ म्हणजे लपाछपी, यात अड्डा, पलटी असले परवलीचे शब्द असत. जो भिडू लपलेला असेल तो दिसला की त्याचे नाव घेऊन आऊट म्हणावे लागे. ज्याच्यावर राज्य आहे त्याला फसवण्यासाठी आम्ही एकमेकांच्या शर्टांची अदलाबदलही करायचो. तो फसला की जोराने अड्डा असे ओरडत असू. फसलेल्याला पुन्हा राज्य घ्यावे लागत असे. गोट्या, विटीदांडू, लगोऱ्या, आबाधाबी आणि फार फार तर फळकुटाची बॅट आणि भेंडीच्या सोलून पांढऱ्या केलेल्या काठ्यांचे स्टंप अशा किटचा वापर करून क्रिकेट खेळणे असे खेळ चालत. चांगली बॅट आणि बॉल ज्याच्याकडे असेल तो कॅप्टन आणि तो ठरवेल ते खेळाचे नियम. मग आम्ही काही मग मग मात्र आम्ही काही वर्गणी काढून खेळाचे साहित्य आणत असू. आमची क्रिकेटची टीम होती. खोपोलीतली या वरची आळी आणि खालची आळी येथील टीमसोबत सामने आणि भांडणे, क्वचित प्रसंगी मारामाऱ्याही होत. जेव्हा मुद्दाम कुरापत काढायचे असे तेव्हा मी अंपायर असायचो. चांगल्या बॉलवर दांडा जरी उडाला तरी माझा निर्णय नो बॉल असा असे. मग काय, पुलंच्या भाषेत जोम मचली व्हायला कितीसा वेळ लागणार. सायकलसुद्धा तासावर पंचवीस पैसे, पन्नास पैसे, पुढे पुढे एक रुपया भाड्याने आणलेली आणि या एक तासाचे भाडेही पाच पैसे, दहा पैसे अशी वर्गणी गोळा करून जमवलेले. वर्गणी कोणीही कितीही दिलेली असू दे अगर नसू दे, सर्वांना समान अंतराच्या फेऱ्या मारायला मिळत. वेळ वाचवण्यासाठी सायकलचं दुकान ते शाळेचे मैदान इथपर्यंत भराभर सायकल आणणे आणि आपला सायकलचा तास संपायला अजून किती वेळ शिल्लक आहे याची खात्री करून घेण्यासाठी कोणी घड्याळवाला दिसला की सारखे सारखे ओ काका किती वाजले हा प्रश्न विचारत राहणे असला सर्व प्रकार होता. दहावी अकरावीच्या आसपास आमची व्हॉलीबॉल टीम होती. नेट, बॉल वगैरे साहित्य वर्गणी काढून आणलेले. आमचे मैदान एका गटाराजवळ होते. बॉल सारखा त्यात जाऊन भिजत असे, पंक्चर होत असे. पंक्चर काढायचा आणि रोज हवा भरायचा खर्च नको म्हणून मग पंप तर आणलाच. वर पंक्चर काढणे, बॉलचा पॅच शिवणे या कला आमचा मित्र नंदू रानडे स्वतः शिकून आला. त्याने त्यासाठी लागणारे टूल किट व साहित्यही आणून ठेवलेले होते. पुढे नंदूची ही कला आमच्या चौक, पाली, पनवेल, अलिबाग, थळ, उरण अशा सायकल ट्रिपमध्येही उपयुक्त झाली. सायकल मोटरसायकल सहलींचा आमचा हक्काचा मेकॅनिक होता नंदू. काटेकोर प्लॅनिंग, वर्गणीचा चोख हिशोब ही त्याची आणखीन वैशिष्ट्ये. लहानपणीची अजून एक आठवण म्हणजे दिवाळी. दिवाळीपूर्वी आम्ही पोहे करून आणायचो. एक रात्रभर उकळत्या पाण्यात साडीसह भात भिजत ठेवावे लागले ठेवावे लागत असे. पोह्यांची गिरणी घरासमोरच होती. तिथे खूप मोठी रांग असायची. पोहे करून घेण्यासाठी एरवी पोहे करून घेण्यासाठी तिथे खूप मोठी रांग असायची. एरवी आम्ही लहान मुले त्या गिरणीत जात नसू. मग पोह्यांच्या निमित्ताने आतून सर्व गिरणी बघायला मिळायची. त्याच त्याच आसपास भात भरडून तांदूळही करून आणायचे असत. मग त्या कामगिरीवर एकतर बाजारपेठेतल्या नानजीभाई यांच्या गिरणीत नाहीतर घराजवळच्या टिळकांच्या गिरणीत फिरून येता येत असे. टिळकांच्या गिरणीबाहेर तुसाचा डोंगर असे. त्यावर खेळणे हा सुद्धा आम्हा मुलांचा आवडता खेळ होता. एकतर घरी येईपर्यंत सगळ्या अंगाला खाज सुटत असे आणि शर्ट पॅन्टच्या खिशात भरलेला तूस आठवणीने काढून टाकावा लागत असे ते दुसरे. कधी कधी त्या तुसावर जळत्या गोवऱ्या ठेवून दंतमंजन तयार करण्याचा उपद्व्यापही आम्ही करत असू. हल्ली कोणत्याही वेळेस चकल्या, कडबोळी, करंजा, लाडू, चिवडा हा फराळ दुकानात सहज उपलब्ध असतो. त्यामुळे त्यातली गंमत आणि लज्जतही संपून गेली आहे. तेव्हा घरोघरी हे पदार्थ फक्त दिवाळीतच केले जायचे आणि खायला मिळायचे. कधी कधी नवे कपडेही शिवून आणले जायचे. म्हणजे एकच नवा ठेवणीतला ड्रेस असे. सर्व भावंडांना एकच युनिफॉर्मसारखे, सारख्या डिझाईनचे आणि रंगाचे कपडे शिवत. तोच पोशाख सर्व सणांना आणि समारंभांना. क्वचित शाळेच्या गणवेशाचे दोन सेट असत. चप्पल बूट जवळजवळ दहावी अकरावीमध्ये गेल्यावर. मी मराठी शाळेत असताना बाबांनी मला हौसेने नवीन लेदर बूट आणले होते. वर्गात खाली जमिनीवर बसायला लागत असे म्हणून मी बूट वर्गाबाहेरच्या लाकडी पेटाऱ्याजवळ काढून ठेवले. चप्पल बूट घालायची सवय होती कुठे. घरी येताना बूट तिथेच विसरलो. लक्षात आल्यावर पुन्हा शाळेत गेलो, बूट गायब. खूप रडलो तेव्हा मी. दिवाळीत बाबा मुंबईहून काही फटाके आणायचे. मग त्यांची मी आणि बहीण यांच्यामध्ये वाटणी व्हायची. फटाके नीट वाजावेत म्हणून सुपात घालून आम्ही ते घराच्या छपरावर वाळत ठेवायचो. पण रात्री छपरावरचे सूप काढून आणायचे विसरले की दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व फटाके दवाने भिजलेले असत. मग पुन्हा वाळवणे. मग आपापल्या वाटणीच्या फटाक्यांचेही दिवाळीच्या कोणत्या दिवशी कोणते वाजवायचे याप्रमाणे वाटे केले जायचे. साधारणपणे टिकल्यांच्या डब्या असलेली एक दोन बंडलं आणि टिकल्या वाजवायची बंदूक. ही बंदूक कधीही एका दिवाळीपेक्षा जास्त काळ टिकत नसे. याशिवाय लवंगी फटाक्यांची माळ मा किंवा फटाक्याच्या माळांची तीन चार पाकिटे असत. फार फार तर डांबरी फटाक्यांची एखाद दुसरी माळ. साधारणपणे टिकल्यांच्या डब्या असलेली एक दोन बंडलं आणि टिकल्या वाजवायची बंदूक. ही बंदूक कधीही एका दिवाळीपेक्षा जास्त टिकत नसे. शिवाय लवंगी फटाक्याच्या माळांची तीन चार पाकिटे असत. फार तर डांबरी फटाक्यांची एखाद दुसरी माळ, एक दोन फुलबाजाची पाकिटे, क्वचित कधी तडतडी फुलबाजाची पेटीही असे.
मोठे लक्ष्मीबार, ॲटम बॉम्ब वगैरे गोष्टी लहान मुलांसाठी नसत. मोठे फटाके, भुईचक्र, नळे, बाण वगैरे असले मोठे फटाके आणून दादा आम्हाला वाजवून दाखवत असे किंवा कसे वाजवायचे ते शिकवत असे. बाबांना ठाऊक असायचे की आम्हाला हे फटाके काही दिवाळीभर पुरणार नाहीत. मग बाबा दिवाळीच्या प्रत्येक दिवशी मला दोन रुपये द्यायचे माझ्या पसंतीचे आणखी फटाके घेण्यासाठी. दोन रुपयातही तेव्हा खूप फटाके मिळत असत, पण आजूबाजूच्या सुखवस्तू मुलांकडील भारंभार फटाके पाहून मन जरा खट्टू व्हायचेच. दुसऱ्या दिवशी त्यांनी वाजवलेल्या फटाक्यांचा त्यांच्या अंगणात सर्वत्र हा मोठा कचरा दिसायचा. आपल्या अंगणात पण असा भरपूर कचरा दिसावा म्हणून फटाक्यांचे माळ सोडवून मी एक एक फटाका पेटवून अंगणभर फेकत असे. कसलीही स्पर्धा. आता हसू येते, आता हवे तेवढे फटाके आणू शकतो, पण पर्यावरण जागरूक मीच काय, पण माझी मुलेही फटाके आणतही नाहीत आणि वाजवतही नाहीत. सकाळी मोती किंवा तत्सम साबणाने अभ्यंग स्नान अजूनही चालू आहे. मात्र नरक चतुर्दशीच्या दिवशी नरकासूर म्हणून पायाखाली चिरांटू फोडण्याची प्रथा मात्र पार मागे पडली आहे. भाऊबीजेला रुपया दोन रुपये भाऊबीज मिळाल्यावरही अत्यानंदाने वळणाऱ्या बहिणीही दुर्मिळ झालेल्या आहेत. खरं तर हल्ली वर्षावर्षात भेटच होत नाही. जेव्हा भेट होईल तेव्हाच भाऊबीज उरकली जाते. भावाने काय भाऊबीज घालायची आणि बहिणीने रिटर्न गिफ्ट काय द्यायची ह्याचीच मोठी चिंता आणि चर्चा. बहिणींची लग्न झाल्यावर मी दिवाळीत भिवंडी, मुंबई, उरण अशी त्रिस्थळी यात्रा करत असे. ताई माई कधीच काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. आता फक्त मुंबईची बहीण मंगल हिचीच भाऊबीज होते आणि तीही सवडीने. मी पाच सहा वर्षाचा होण्यापूर्वीच ताई माई लग्न होऊन सासरी गेल्या. एकदम दोन इयत्ता पास केल्यामुळे मी मराठी शाळेत फक्त तिसरी आणि चौथी अशी दोनच वर्ष होतो. मग पाचवीपासून जनता विद्यालय खोपोली या शाळेत जायला लागलो. जवळजवळ शाळेतल्या प्रत्येक दिवाळीच्या सुट्टीत मी आणि मोठी बहीण मंगल सिंधुताईच्या सासरी उरणला जात असो. कधी दिवाळी येते आणि उरणला जायला मिळते अशी उत्कंठा असे. सुधामाई भिवंडीला राहायची, तिच्याकडे सुट्टीत एक दोन वेळा गेलो असू, पण तिच्याकडे कधी रमलो मात्र नाही, हे मात्र खरं. तर मित्रांनो, असा होता माझा बालपणीचा काळ सुखाचा. आता पुढच्या काही भागात माझं शिक्षण, माझी नोकरी याबद्दल आपण ऐकूया. आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.